कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
गुजरातला गेलेल्या प्रकल्पांबाबत विचारलेल्या प्रश्नांना मंत्री उदय सामंत यांनी काय उत्तर दिलं पाहूयात.
तुम्ही मला प्रश्न असं विचारला, गेलेल्या कंपन्यांबरोबर तुम्ही चर्चा करणार आहात का? कंपनी जर गेलीच नाही तर चर्चा काय करायची? आणि त्याच्यासाठी नाही, एक मिनिट, हे टाळ्यांसाठी सांगितलं नाही मी. त्याच्यासाठी देशात पहिल्यांदा उद्योग विभागानं आमच्या धाडस केलं आणि व्हाईट पेपर काढला. तो व्हाईट पेपर कुठं काढला? विधानसभेमध्ये काढला. ज्यांना प्रचंड उद्योगाचं नॉलेज आहे, ज्यांना प्रचंड उद्योगाबद्दलची आस्थी आहे, ज्यांच्या नेतृत्वाखाली मुकेश अंबानींच्या घराखाली बॉम्ब ठेवले गेले, अशा लोकांनी उद्योग गेले म्हणून खोटं सांगून सुद्धा आपल्यासारख्या पत्रकारांच्या डोक्यामध्ये तो फेक नरेटिव्ह सेट होतो, म्हणजे ते किती व्यवस्थित खोटं बोलतात हे आज सिद्ध झालंय. आता ऐका ना, मला उत्तर तर देऊ दे. मी तुम्हाला दोष देत नाही, ते तुमच्यासारख्या लोकांच्या डोक्यामध्ये नरेटिव्ह सेट करतात, म्हणजे ते सर्वसामान्यांच्या डोक्यांमध्ये काय करत असतील हा त्याच्यातला मुद्दा आहे, तुम्ही लावून घेऊ नका. त्याच्यामधला मुद्दा असा आहे की वेदांता फॉक्सकॉन असेल, एअरबस असेल, बीडीपी असेल, बीडीपी तर गेलाच नाही. बीडीपीचं लँड ॲक्विजिशन रायगडला सुरू आहे आणि आम्ही एक हजार कोटी रुपये एम I D C मार्फत खर्च करून बीडीपी करतोय. वेदांता फॉक्सकॉन गुजरातला गेला, गुजरातला गेला, अठरा महिने कॅबिनेट सब कमिटीची मिटिंग झाली नाही, व्हाईट पेपरमध्ये दिलेलं आहे. एअरबसच्या बाबतीमध्ये आजही विद्यमान राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जर आपण विचारलं तर स्वतः एअरबसचा प्रकल्प आणण्यासाठी देवेंद्रजींनी पुढाकार घेतला होता. त्यांनी दिल्लीमध्ये मिटिंग केली होती. त्यांनी पूर्वीच्या उद्योगमंत्र्यांना सांगितलं होतं की त्यांच्याशी चर्चा करा, परंतु त्यांच्याशी चर्चा न झाल्यामुळे तो एअरबस केलाय. हे सगळं व्हाईट पेपरमध्ये दिलेलं आहे. आणि व्हाईट पेपरच्या बाबतीमध्ये जे विधानसभेमध्ये बोलू शकले नाहीत, बाहेर पत्रकार परिषद घेऊन काय मी काही सांगू शकतो, पण विधान भवनात कोण बोललंय का? तर विधान भवनामध्ये विरोधी पक्षाचा एकही आमदार श्वेतपत्रिकेवर बोलला नाही. त्याच्यामुळं आम्ही जी काढलेली श्वेतपत्रिका आहे ही विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी मान्य केली. याचा अर्थ जे बोलतात ते खोटं बोलतात हे सिद्ध झालेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.